नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. कारण सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार तर या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट पाहणं सगळ्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीचं ई केवायसी झालेलं नाही तर त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळणार का, तर या संदर्भात सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता सप्टेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर बघा लाडक्या बहिणींनो, ऑगस्टचा हप्ता लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर 11 सप्टेंबर पासून जमा करण्यात आलेला होता आणि 3 दिवस सलग हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला आपल्याला दिसून येईल. मात्र आता लाडक्या बहिणी सप्टेंबरचा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे तर याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि रोजच चिंता करत आहे आणि कॉमेंट्स करत आहे, आमच्या खात्यावर हा हप्ता कधी जमा होणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच लाडक्या बहिणींचा ई केवायसी झालेलं नाही, कारण महाराष्ट्र शासनाने आता या संदर्भात ई केवायसी धोरण आणलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींचं ई केवायसी झालेलं नाही, त्यामुळे त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळणार का याची सुद्धा विचारणा वेळोवेळी लाडक्या बहिणी कॉमेंट्स करून करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, सुरुवातीला आपण बघूया की आपलं ई केवायसी झालेलं नसेल तर आपल्याला हा सप्टेंबरचा हप्ता मिळणार का. तर लाडक्या बहिणींनो, शासनाने अशी कोणतीही अट टाकलेली नाही, फक्त सांगितलेलं आहे की 2 महिन्याच्या आत लाडक्या बहिणीने ई केवायसी करावं. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, सध्या तरी आपण ई केवायसी केलेलं नसेल, आपलं काम प्रोसेसमध्ये असेल तरी पण सप्टेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे, त्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणी आहे की ज्यांचे फॉर्म पडताळणीमध्ये जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झालेला नव्हता, तर त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर मागील तीनही महिन्याचे जे काही पैसे आहे, हप्ता आहे, तर तो हप्ता दिवाळी सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की सप्टेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, ऑफिशियली अशी माहिती मिळालेली आहे की येत्या 10 सप्टेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचा जो काही सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या संदर्भातील GR येत्या 2 ते 3 दिवसामध्ये येऊन जाईल, अशा प्रकारची ऑफिशियल माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे आता चिंता करू नका. ज्या लाडक्या बहिणींचे ई केवायसी झालेलं नाही तर त्यांना सुद्धा हा सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे.
त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना मागील हप्ते मिळालेले नव्हते तर त्या लाडक्या बहिणींना मागील सर्व हप्ते याच सप्टेंबरच्या हप्त्यासोबत मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, साधारणतः 10 सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचा सप्टेंबरचा हप्ता जमा होईल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.